बॉईज टाऊनची दिंडी जी आहे ती दरवर्षी अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते आणि याही वर्षी आम्ही जवळजवळ 2000 विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांनी सहभाग घेतलेला आहे. नेहमीच्या वारीप्रमाणे विद्यार्थी पालखी, पावली, त्यानंतर रिंगण सोहळा सादर करतील आणि वारीच्या माध्यमातूनच आपण भगवंताकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच मला असे वाटते की या वारीमध्ये विद्यार्थी वारकऱ्यांचा पोशाख घालून, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन ज्यावेळेस विठ्ठलाचे नामस्मरण करत पावली चालतात, त्यावेळेस ते वातावरण अगदी नयनरम्य.
आम्ही याच्यामध्ये पांडुरंगाची आरती, श्री अनंता मधुसूदना, रूप पाहता लोचनी, त्याच्यानंतर पांडुरंगाचं आणि कृष्णाचं नाव घेतलं, त्यांचं नामस्मरण केलं आणि ते सगळं ऐकून खूप प्रसन्न वाटलं आणि त्याच्यातही आम्ही प्रसादान वगैरे म्हटलं, खूप छान वाटलं.
दरवर्षीप्रमाणे आपल्या शाळेत दिंडी उत्सव सोहळा होत असतो, तसंच या वर्षी देखील झाला, तोही देखील उत्साहाने. या वर्षी अनेक संख्येने मुलं आले होते. येथील वातावरण अतिशय भक्तिमय झाले होते. आमची 2 दिवसाची प्रॅक्टिस ती आज यशस्वी पार ठरली.
आम्ही आता रिंगण केलं, जे पंढरपूरचा जो एक्सपिरियन्स असतो किंवा जो अनुभव असतो तो आम्हाला इकडे करायला मिळाला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, अजून मग विठोबा रखुमाई, हे सगळे नामघोषण करून इथलं वातावरण अत्यंत पवित्र झालेलं आहे आणि सगळ्यांना खूप आनंद झाला.
सगळे असे म्हणतात की विठुराया आपल्याकडून त्याची सेवा करून घेतो. तसंच माझेही झाले की परवापर्यंत मला सर्दी खोकला, मी अक्षरशः बोलू नव्हतो शकत. आज मी एवढा सुंदर व सुरेल याने भजन गाऊ शकतो आहे.